sharadpawar यांची काल बारामतीमध्ये प्रचाराची सांगता सभा झाली आणि यामध्ये अपेक्षित होतं की ते अजितदादा पवार यांना गद्दार म्हणतील व यांना पाडा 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 अशी गर्जना करतील, परंतु त्यांनी तसं केलं नाही. बारामतीमध्ये ज्या प्रकारे त्यांनी आंबेगाव, इंदापूर, वाई, इचलकरंजीमध्ये केली, परंतु बारामतीमध्ये तसं त्यांनी केलं नाही. sharadpawar कधी काय करतील आणि काय बोलतील याचा नेम कुणीही बांधू शकत नाही, हेच यावरनं साबित झालं. आपलं ते बाब्या आणि लोकांचं ते कार्ट, असंच काहीसं sharadpawar यांची भावना आहे का यावरनं हेच स्पष्ट होतं की बाकीचे गद्दार, तर मग तुमच्या घरातला ajitpawar गद्दार कसा नाही? बारामतीतील राजकीय तज्ज्ञांच्या मते ajitpawar यांना जर काल sharadpawar गद्दार म्हटले असते तर त्याची सहानुभूती ajitpawar यांनाच भेटली असती, कारण ajitpawar यांनी बारामतीमध्ये अनेक विकास कामं केली आहेत. त्यामुळे त्यांना गद्दार न म्हणता sharadpawar यांनी त्यांना रिटायर करा असं इनडायरेक्टली म्हटले काल पुन्हा एकदा की अजितने तुमची 30 वर्ष सेवा केली, त्यापूर्वी मी 20 वर्ष केली, आता नवीन नेतृत्व युगेंद्र येत आहे, त्याला संधी द्या. तर काही तज्ज्ञांच्या मते sharadpawar व ajitpawar हे एकच आहेत आतून, त्यामुळे शरद पवारांनी ajitpawar यांच्यावर एक सौम्य हल्ला केला, ज्या तीव्रतेने इतर ठिकाणी त्यांनी हल्ले केले तसं केलं नाही. तसंच निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर जर एक राजकीय परिस्थिती आली की दोघांना एक व्हायची वेळ आली तर ते एकही होतील असंही अनेक जण म्हणत आहेत. काय वाटतंय तुम्हाला मित्रांनो की sharadpawar ajitpawar हे आतून एकच आहात का वेगवेगळे आहेत?